केंद्र सरकारने वाहन चालवण्याबाबत केलेल्या नव्या कायदेशीर बदलाविरोधात वाहन चालकांनी बंड पुकारला वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी नवीन मोटर वाहन कायद्यातील बदलांमुळे गरीब चालकाला लाखो रुपयांचा दंड भरावा लागणार आहे तसेच नवीन कायद्यात दहा वर्षांच्या तुरुंगवासाचीही तरतूद असल्याचे सांगून केंद्र सरकारचा निषेध केला वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य आज जे कायदा अमित शहानी पास केलेला आहे त्या कायद्याविरोधात महासंघाने आणि विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आमची सर्व चालकांना विनंती आहे की पूर्ण भारतभरात आपण असंच बंद पुकारून ए तीन या चार तारखेला आपण पूर्ण भारत बंद करून सरकारला दाखवून देऊ की चालकांची किती ताकद आहे आणि महासंघ किती पॉवरफुल आहे यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आज या आंदोलनाचा एक भाग म्हणून हैदराबाद रोड दो सोलापूर इथे आम्ही चालकांना रोखून त्यांना निदर्शन करून आणि त्यांचे सहकारविरोधात निदर्शन करून सरकारला दाखवलेलं आहे की आपण जे अल्टिमेट महासंघाने दिलेलं आहे त्या अल्टिमेटनमध्ये हे जे कायदा अन्याय विरोधक काय अन्याय कायदा आहे चालकांविरोधात जे कायदा आहे ते कायदा रद्द करावे अन्यथा पूर्ण भारत असे प्रकारे बंद करण्यात महासंघ पूर्ण ताकद लावणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय महासंघ वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने रियात सय्यद यांच्या नेतृत्वाखाली मार्केट यार्ड हैदराबाद रोडवर रास्ता रोको आंदोलन करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलक चालकांनी आपल्या जवळील चालक परवाने जाळून केंद्र सरकारच्या नवीन कायद्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आंदोलनात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राध्यक्ष इरफान शेख हमीद बागवान रियाज कुमठे यासिन मुल्ला मुश्ताक मैलार परसराम बगले इरफान शेख मशाक इनामदार अखिल शेख मोसिर मुल्ला तुफान शेख कादर पठाण इम्रान शेख प्रदीप शिंगे फिरोज तांबोळी खलील कोरबू मिनाज बागवान सद्दाम शेख इफ्तेकार कामती कर इरफान कल्याणी शंकर राऊत संतोष माळगे मारुती पुजारी अक्षय केळकर दस्तगीर बागवान व असंख्य चालक बांधव उपस्थित होते